महानगरपालिकेच्या प्रत्येक शाळेत ई-क्लासरूम योजनेमुळे प्रत्येक वर्ग खोली 1.5 लाख रुपये प्रति टीव्ही. नीट आहे का? त्याच्यामध्ये व्हीयू कंपनीचा 65 इंची टीव्ही बसवण्यासाठी टेंडर मंजूर झालं. 1000 पेक्षा जास्त वर्ग खोल्यांमध्ये टीव्ही बसवण्यात आले. टेंडरमध्ये एका टीव्हीची मंजूर मंजूर किंमत 1.5 लाख रुपये इतकी होती, परंतु बाजार भावाप्रमाणे व्हीयू कंपनीचा 65 इंची टीव्हीचा प्रत्यक्षात किंमत मित्रांनो फक्त 55,000 इतकी आहे. ई-क्लासरूम योजनेच्या नावाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. महानगरपालिकेच्या 123 शाळांमध्ये ई-क्लासरूम लागू केलं, परंतु इंटरनेट कनेक्टिव्हिटीच नसल्यामुळं शिक्षकांना एकतर त्यांच्या मोबाईल वरील मर्यादित इंटरनेटद्वारे अथवा खाजगी इंटरनेट कनेक्शनद्वारे किंवा डाउनलोड केलेल्या ऑफलाईन शैक्षणिक साहित्याद्वारे शिकवावं लागतं आणि शिक्षकांना ई-क्लासरूमसाठी आवश्यक असणारं आधुनिक प्रशिक्षण द्यावं लागतं. आपण जसं पहिल्यांदा संगणक काढला, आम्ही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना त्या संगणकाचं कोर्स करण्याच्या करता सवलत दिली आणि त्यांना तो कोर्स करायला लावला. ह्याच्यामध्ये हे सगळं जे झालं ते ई-क्लासरूमचा असा खेळखंडोबा केला. काय यांना राईट आहे? गोरगरिबांची मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. ई-क्लासरूम झाली असती तर ह्या सगळ्या सुविधा माझ्या गोरगरिबांच्या मुलांना मुलींना मिळाल्या नसत्या.